वाल्मिक कराडला मोक्का न लावल्यानं देशमुख कुटुंबासह विरोधकांच्या मनात तपासाबाबत शंका निर्माण झाली आहे. मुख्य आरोपीला मोक्का न लावता छोट्या मोहऱ्यांवर मोक्का लावल्याचा आरोप करण्यात आलाय. मुख्य आरोपी आणि सूत्रधार वाल्मिक कराड असताना त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई का नाही असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. सीआयडी आणि पोलीस वाल्मिकला वाचवतायत का असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. परळीच्या गुन्हेगारांच्या आकाला मोक्का कधी? वाल्मिक कराडला मोक्का लावण्याची मागणी. वाल्मिक कराडच सूत्रधार असल्याचा आरोप. वाल्मिक कराडला मोक्का न लावल्यानं बीड जिल्ह्यात संतापाची भावना आहे. वाल्मिकला मोक्का बाहेर का ठेवला असा सवाल देशमुख कुटुंबानं उपस्थित केला. वाल्मिक कराड सोबतच्या सगळ्या आरोपींना मोक्का लावला, मग वाल्मिक कराडला अजून मोक्का का लावला नाही असा सवाल धनंजय देशमुखांनी केलाय. सीआयडी तपासावरच देशमुख कुटुंबानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय.
हे प्रॉपर तपास कुठंच झाला नाही. हे असाच तपास कुठं जरी गेला तरी कच्ची शिदोरी घेऊन काहीच होणार नाही ना. बेस कुठे आहे? सोडून द्या, अठ्ठावीस मेचे एफ I R सोडून द्या. सहा तारखेला काय घडलं? सहा तारखेला पवनचक्कीवर कोणते कोणते सरपंच आले, त्यांना कोणाकोणाचा फोन आला, अट्रॉसिटीची केस का नाही घेतली? दुपारी एक ते संध्याकाळी दोन वाजेपर्यंत तो दलित बांधवांचा बसून होता, पाया पडत होता महाजन साहेबाच्या, ती केस घेतली नाही. प्रसार माध्यमाने ह्या गोष्टी मेन्शन करून आज तुम्ही सगळ्यांना दाखवा.
पवनचक्की खंडणी प्रकरण आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरण हे एकमेकांशी संबंधित आहे. त्यामुळे दोन्ही प्रकरणातले आरोपी एकच असल्याचा दावा मनोज जरांगे पाटलांनी केलाय.
माझा समाज आणि आम्ही न्याय घेणार मग. फडणवीसांना साहेब म्हणून सांगतो, शेवटची विनंती आणि मी थांबतो. खंडणीतला आरोपी आणि खुनातले आरोपी एकच आहे. तुम्हाला त्यांच्यावर मोका लावून तीनशे दोन मध्ये त्यांना घ्यावंच लागणार.
पोलिसांनी ज्या आरोपींवर मोक्का लावलाय ती पोरटोरा असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. मुख्य आरोपी अजूनही मोकाट असल्याचा दावा राऊतांनी केलाय.
काही पोराटोरांना त्यांनी मोका लावलाय. बघा त्यांचे चेहरे, ही प्यादी आहेत लहान, हे भाडोत्री पोर आहेत. मुख्य आरोपी मोकाट आहे, त्याच्यावर एक साधा गुन्हा टाकलेला आहे, तो सुटेल आता. त्यांचे बॉस मंत्रिमंडळात आहेत. खरं म्हणजे अशा प्रकारे राज्य करणं हे अमित शहाना सांगू इच्छितो, तुम्ही गृहमंत्री आहात, आला होतात ना, तुम्हाला maharashtraची परिस्थिती माहीत नाही.
हे राज्य चालवणं अशा प्रकारे गुंडांच्या मदतीनं हीच या राज्याशी गद्दारी आणि बेमानी आहे.
सीआयडी तपासात वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल होईल एवढे पुरावे असल्याचा दावा suresh dhas यांनी केला.
आहे walmik karad अगोदर थ्री झिरो टू मध्ये येऊ द्या, थ्री झिरो टू लावलाय. आता ह्याच्या सिरियल आणि त्याची सँक्शन, मंजुरी हे सामान्य माणसाच्या लक्षात येऊ शकत नाही, धनंजयच्या लक्षात येऊ शकत नाही. उद्याच्याला त्याची कडी सापडली की ते पहिल्यांदा तीनशे दोनमध्ये येतील walmik karad, आणि थ्री झिरो टूमध्ये आले की ऑटोमॅटिक मोकामध्ये येतील. आणि त्याच्यामुळं आणि मला वाटतं तेवढं मटेरियल हे सफिशियंट मटेरियल सी आय डीकडं आलेलं असावं.
सीआयडी तपासातील प्रगतीबाबत देशमुख कुटुंबाला माहिती देत नाही. माहिती मिळत नसल्यानं देशमुख कुटुंबाच्या मनात शंका आहे. अशी शंका विरोधकांनाही आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला मोक्का कधी असा एकच प्रश्न सगळ्यांकडून विचारला जातोय. विष्णू बुर्गे, zee चोवीस तास, बीड.